D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नामपूर लखमापूर रस्त्यावरील अपघातात सारदे येथील युवक ठार, संतप्त जमावाचा रास्ता रोको. काल दिनांक 28 फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारच्या 2 वाजेच्या सुमारास नामपूरकडून सारदेकडे जाणारी मोटरसायकल व रातीरकडून येणारी मालवाहतूक रिक्षा यांच्यात भीषण अपघात झालाय. अपघातानंतर मोटरसायकलस्वार तरुण विजय राजेंद्र पगारे, वय 35, राहणार सारदे यास नामपूर ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असता त्याची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला तातडीने मालेगाव येथील जिल्हा रुग्णालयात नेले असता त्याला तेथे मृत घोषित करण्यात आले. अपघाताचे वृत्त समजताच नातेवाईक व गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी व आक्रोश करत नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. तेथे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. याची गंभीर दखल घेत पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे आपल्या सहकारी समवेत घटनास्थळी उपस्थित झाले व तेथील परिस्थिती नियंत्रणात आणली. नामपूर येथे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष पोलीस पथक मागविण्यात आले. अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप चेढे व पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. अमोल जाधव, D News Marathi.